देसाई खाडी ते काटई ब्रिजचे काम कासव गतीने. चाकरमान्यांचा जीवघेणा प्रवास निवडून दिलेले कार्यसम्राट लोकप्रतिनिधी थांबवणार कधी? कल्याण शीळ रस्त्यावर वाहतुकीचा प्रश्न ऐरणीवर असतानाच एम एस आर डी सीच्या माध्यमातून देसाई ते काटई ब्रिजचे काम कासवाच्या मंद गतीने होत असल्याने त्या रस्त्यावरून रहदारी करणाऱ्या चाकरमान्यांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतो. अगोदर लोढा Palava, Lodha Heaven, Lodha Heritage, Green Park, Casa Rio, Casa Gold हे मोठमोठे गृहसंकुले उभारल्याने येथील नागरीकरण झपाट्याने वाढले आहे. हा चार रस्ता कल्याण शीळ रोडवर असल्याने चारही रस्त्यावरून ये जा करणारी वाहने, पादचारी आणि त्यातल्या त्यात डोंबिवली, अंबरनाथ, कल्याण, बदलापूर या शहरातून येणारी वाहने भरमसाठ येत असल्याने या रस्त्यावरून पादचाऱ्यांना ये जा करणे हे जिकरीचे बनले आहे. वाहतूक ही नेमकी लोढा हेवन मुख्य रस्त्यावरील चौकात ठप्प होते. त्यातल्या त्यात शीळफाट्याच्या दिशेने जाणारे दुचाकीस्वार विरुद्ध दिशेने जाऊन पुढे वाहतूक ठप्प करतात. यात वाहतूक पोलीस व ट्रॅफिक वार्डनचा घाम मात्र निघतोच आणि यात चाकरमान्यांना मात्र मनस्तापाशिवाय काहीच पर्याय दिसत नाही. एम एस आर डी सीचे काही संचालक दोन आठवड्यापूर्वी दौरा करून गेले. सोबत स्थानिक आमदार राजू पाटील होतेच म्हणा. एक्सप्रिया मॉलच्या अगदी हाकेच्या अंतरावरच कॅबिनेट मंत्री रवींद्र चव्हाण तिथेच वास्तव्यास आहेत. आता मंत्री किंवा आमदार म्हटल्यावर त्यांना कुठे वाहतुकीचा फटका बसणार तर नाही. वाहतुकीचा फटका फक्त बसणार तो सर्वसामान्यांनाच. बरं, या ब्रिजचे काम अनेक वर्षापासून बनत आहे. या ब्रिजवर फक्त इन मिन आणि तीन कामगार हातात हातोडी घेऊन फिरण्याचे काम करतात. म्हणजे तुम्हा आम्हाला वाटले पाहिजेत की काम प्रगतीपथावर आहे. रस्त्यावरून मुख्यमंत्री महोदयाचे चिरंजीव कल्याण लोकसभा खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे ये जा तर करतातच म्हणा, पण त्यांना वाहतुकीची झळ पोहोचत नाही हो. ती झळ सर्वसामान्य चाकरमान्यांनाच पोहोचते. पण का? सर्वसामान्य माणूस कर तर भरतोच ना, मग त्यांच्यावर असुविधेचा डोंगर की बोजबारा का ठेवता? आतापर्यंत देसाई ब्रिज ते एक्सप्रिया मॉल पर्यंत काम पूर्ण होण्यास अठरा महिन्याचा कालावधी लागला. मग पुढे काटईपर्यंत ब्रिज बनण्यास आणखी अठरा महिने लागले तर कॅबिनेट मंत्री तथा सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण, लोकसभा खासदार डॉक्टर श्रीकांत एकनाथराव शिंदे किंवा स्थानिक आमदार राजू उर्फ प्रमोद पाटलांना नवल वाटायला नको. आता या एम एस आर डी सीच्या ब्रिजच्या कामावर स्थानिक पीडब्ल्यू डीचे कार्यसम्राट मंत्री रवींद्र चव्हाण, कार्यसम्राट खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे किंवा कार्यसम्राट आमदार राजू पाटील हे लोकप्रतिनिधी सम्राटासारखे कार्य करून जनतेने दिलेली कार्यसम्राट उपाधी टिकवतात की ती उपाधी मोडीत काढतात हे पाहणं तितकंच महत्वाचं ठरणार आहे.
दर्शक बांधवांनो, आपल्याला ह्या बातमीचं वार्तांकन आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. पाहत राहा फक्त सिद्धेश्वर वार्ता न्यूज आपल्या युट्यूब चॅनलवर.